तुमचा नेता सोलापुरात आला तर राष्ट्रवादी सोडणार नाही, याद राखा. सदर बाजार पोलीस ठाण्यात राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी प्रहारच्या विरोधात दिली फिर्याद. प्रहारचे कार्यकर्ते काय आहेत अख्ख्या सोलापूरला माहिती आहे. प्रहारच्या कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या विरोधात आंदोलन केलं होतं. अजित पवार यांच्या बॅनरला टोमॅटो मारून निषेध केला होता. प्रहारच्या आंदोलनानंतर राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे नेते व कार्यकर्ते जबरदस्त आक्रमक झाले आहेत. बुधवारी दुपारी राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे सलीम सय्यद व त्यांचे कार्यकर्ते सदर बाजार पोलीस ठाणे येथे जाऊन फिर्याद दिली आहे. प्रहारच्या नेत्यांना व कार्यकर्त्यांना इशारा दिला आहे, लोकशाही मार्गाने आंदोलन करा, अन्यथा राष्ट्रवादी अजित पवारांचा पक्ष गप्प बसण्यासारखं नाही. प्रहारचे नेते सोलापुरात आले तर त्यांना सोलापुरात फिरू देणार नाही, असा इशारा राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या नेत्यांनी दिला आहे. अजित दादांविरोधात ज्यांनी आंदोलन केलं ते प्रहारचे कार्यकर्ते ते काय आहेत अख्ख्या सोलापूरला माहिती आहे. त्यामुळे अशा किरकोळ लोकांनी अजित पवारांबाबत आंदोलन करू नये असा टोला राष्ट्रवादीचे अजित पवार पक्षाचे नेते सलीम सय्यद यांनी लगावला आहे.
माझे नाव सलीम सय्यद पामा, मी माजी सभापती परिवहन समिती महानगरपालिका. तर आमचे नेते अजितदादा पवार साहेब यांच्या उद्या ते प्रहार संघटनेचे काही लोक, ते लोकांनी ते उलटसुलट भाषणबाजी करून दादाला ते ते त्यांचे बोर्डला बॅनरला दगड ते टमाटे मारून ते केले, ते चुकीचे केले तिने, तसं करायचं नाही. ते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आहे व शेतकऱ्याच्या विषयामध्ये यापुढे स्वतः दादानी एकतीस हजार कोटी रुपयाच्या पॅकेज स्वतः अजी दादानी मंजू मंजूर म्हणजे सी एम साहेब व स्वतः तिने बसून कॅबिनेट मिनिस्टर सगळे बसून तिने स्वतः हे केले. तर शेतकऱ्याच्या विरोध नाही आहे दादानी. दादा स्वतः एक शेतकरी आहे व दादा कवा पण शेतकऱ्याची आवाज उठवते विधानसभामध्ये. तर आपण तुम्ही लोकांचे का पण उलट सोडत बोलते ते बोलू नका. आम्हाला पण जबान आहे, आम्ही पण का पण करू शकतो, एवढं तुम्हाला लक्षात घ्या तुम्ही. और ते आता कोण कोण बोलले ते आता त्यांना का त्यांचे काय आहे ते आम्ही बोलू नको, पब्लिकला माहीत आहे सोलापूरचे तुम्ही काय आहे. आपण पण काय आपल्याला बघायचं, आपण नंतर बोलायचं. तुम्ही फक्त आमची एवढी विनंती आहे की बाबा तुम्ही तुम्हाला निवेदन द्यायचं आहे काय द्यायचं तुम्ही कैदी नाही करा,
लोकशाही.
लोकशाही पद्धत नाही करा. तुम्ही असं करायचं ते फालतू लोक करते, फिर तुम्ही फालतू काय का तुम्ही? आम्ही एवढा बोलणार आहे, आमचं मन दुखलं की दादाला तुम्ही असं म्हणले म्हणून आम्ही सदर पोलिसांना येऊन आम्ही फिर्याद दिलेलं आहे, तक्रार दिलेलं आहे आम्ही. याच्या पुढे ते अजित कुलकर्णी, खालिद मन्यार, ते शेख नायकोडी कोणकोणते हे कार्यकर्ता त्यांचे प्रहार संघटनाचे, ते कैदीशी त्यांच्यावर कारवाई होईल, आम्ही तक्रार दिलेली आहे. याच्या पुढे तुम्ही काय केले तर याद राखा, फिर आम्ही काय करणार ते बघा. आम्ही पण काय अजितदादाचे कार्यकर्ता आहे, एक एवढा तुम्ही लक्षात ठेवा तुम्ही.
हे सगळ्या सोलापूरला माहीत आहे म्हणलं तुम्ही की लोक कसे आहेत, काय प्रहार संघटनेचे काय, थोडं सविस्तर सांगा की.
आता आम्ही काय बोलायचं साहेब, तुम्हाला माहीत आहे, तुम्ही पत्रकार बंधू, तुम्हाला माहीत आहे. आता आम्ही बोलून आम्ही कशाला आमचे जबान खराब करून घ्यायचे? पहिला कोणाच्या विरोध तुम्ही बोलताना पहिला बघायच्या तुम्ही काय आहे ते नंतरनी सांगायचे. तुम्ही एक नेत्याला खुश करा, तुम्ही कोणचे पर नेत्याला का पण बोलायचं म्हणजे चुकीचे आहे. तसं बोलू नका तुम्ही. आम्ही बोललो, आम्ही रोडवर आले तर लय तुम्हाला मंग पडणार, एवढं लक्षात घ्या तुम्ही. आमच्याकडे पण लय आहे. आम्ही काय करतो बघा. उगा आमचे नेता विषय तुम्ही सांगू नका. लोक परत लोक म्हणजे तुम्ही कैद्यानी करा, काय करायचं आहे तुम्ही जाऊन भेटा, नेत्याला भेटा, नेता सांगू दे. हां, तुम्ही का पण उलट सोलट सांगायला लागले, चुकीचे आहे. फक्त एवढं सांगतो मी, तुम्ही का बोलू नका, एवढंच आमची निवेदन विनंती आहे.
तुम्ही काय करणार आता? समजा अं, त्यांनी असं क- केलं आंदोलन पुढं भविष्यात, तर तुम्ही त्यांच्या नेत्यांना विरोधात काय करणार? तुम्ही रोडवर उतरणार, इशारा देत आहे तुम्ही, तुम्ही काय इशारा देणार?
ते तिच्या पुढे काय झाला तर आम्ही काय करणार ते दाखवतो, आम्ही करून दाखवतो. त्यांच्या नेता येऊ दे सोलापूरमध्ये, तर आम्ही राष्ट्रवादी पक्ष और आमचे कार्यकर्ता, आमचे लोक काय करणार ते आम्ही दाखवतो करून.